तर नमस्कार मंडळी, मी आता आलो आहे माझ्या मुलीच्या स्कूलला, तिच्या ॲन्युअल डे फंक्शनची तिकीट्स काढायला. तो चला आतमध्ये मग काढूया तिकीट. सो आजचा ब्लॉग खूप छोटा आहे, सो बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा नवीन असाल तर.
इथून झालं, इथून झालं, इथून लवकर पोहोचू.
तो आलाय बोलतेस ना? तो आलाय बोलतेस ना?
कोण
आलोक
वाटतं मला, कारण की आता मम्मी सारखं सेम सेम आवाज असंच करतो. पण सांगितलं नव्हती त्यांना.
फायनली कालिदास हॉलचं तिकीट काढलेली आहे.
निकला महबूबा.
बस बघा.
वरून बाजूला.
सो मंडळी नमस्कार. आज खूप आळस होता, पण तरी पण आज गेलेलो मुलीच्या स्कूलमध्ये. कालिदास हॉलला तिचा ॲन्युअल डे आहे आणि तिने भाग घेतला आहे सिंगिंगमध्ये. सो तिचा शो आहे त्या दिवशी, मला वाटतं 16 तारखेला. सो मी तिथे जाणार आहे आणि तिचा शो बघणार आहे. तिने पार्टिसिपेट केलं होतं त्या सिंगिंग कॉम्पिटिशनमध्ये. सो तिचा शो आहे कालिदास हॉलमध्ये 16 तारखेला सकाळी 10:30 वाजता वगैरे. सो मी एकटाच जाणार आहे, कारण की हिला वेळ नाही आहे, हिला कामावरून सुट्टी देत नाही आहे त्या दिवशी. सॅटर्डे आहे ऑलमोस्ट मला वाटतं. सो त्याच्यासाठीच मी गेलो होतो आज तिच्या स्कूलमध्ये, पवई इंग्लिश हायस्कूलमध्ये तिकीट काढायसाठी. तर ही आहे तिकीट, 10:30 वाजता कालिदास हॉल मुलुंडमध्ये. सो आज गेलो होतो आणि आजच मला तिथे तिच्या स्कूलमध्ये एक माझा फर्स्ट, म्हणजे मला एक वेगळा आनंद होत आहे. पहिला सबस्क्रायबर आहे, ती पण एक छोटीशी बच्चू, <laughs> एक छोटीशी म्हणजे माझ्या मुलीसारखीच मुलगी होती बा. ती भेटली आणि मला बोलायला लागली की काका मी तुमची खूप खूप मोठी फॅन आहे वगैरे वगैरे. मला खूप आवडलं, फर्स्ट टाइम <laughs> मला खूप आवडलं, मस्त छान. तिची व्हिडिओ मी शेअर करतो तुम्हाला छोटासा ब्लॉगमध्ये. कोकणातून येऊन मला झाले, मला वाटतं मी 10 तारखेला रात्री आलो, म्हणजे 11ला सकाळी वगैरे आलो. येतानाचा काय व्हिडिओ वगैरे ब्लॉग वगैरे बनवला नाही, कारण की एवढं काय खास होतं नाही, त्यामुळे मी काय येतानाचा ब्लॉग वगैरे बनवला नाही. I hope की तुम्ही लोकांनी तो फिश ॲक्वेरियमचा जो आता माझ्या मागे चालू आहे तो ब्लॉग बघितला असेल, आणि जर बघितला असेल तर नक्की त्याला शेअर करा, आणि जर नवीन असाल तर लाईक पण करा, सबस्क्राईब करा आणि Please like and share आणि continue राहा. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते नवीन सबस्क्रायबरचा एक छोटासा व्हिडिओ मी काढणार आहे. सो
हॅलो काका, मी तुमची खूप मोठी फॅन आहे.
हा काय,
हो.
तू कुठले व्हिडिओ बघितले माझे?
मी तुमचे खूप सारे व्हिडिओ बघते.
सगळे?
हा, सगळ्या बघते.
कुठले कुठले बघितले? आता कालचा टाकलेला फिश टँक, फिश थीम पार्कचा बघितला?
आता नाही, आज जाऊन मी बघणार आहे.
बघणार आहे ना?
हा.
Good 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 good, thank you. एक सबस्क्रायबर भेटला. नाव काय तुझं?
समीक्षा उमेश चोरगे.
हा पहिला सबस्क्रायबर आहे जे मला ओळख. Good good. Sir, तू तुझी फ्रेंड्स आहे का हिची, सईची?
हाय, माझ्या पुढे बसते एक्झाम द्यायला.
हा काय, ओके, चलो ठीक आहे, Thank you, bye.
हा. हा.
तर आज अशी होती माझ्या पहिल्या सबस्क्रायबरचा meet-up. मला भेटल्याचा जो आनंद होता तो फार एकदम भारी होता आणि त्यात पण तो एकदम <laughs> लहान सबस्क्रायबर होती, छान आणि cute गोंडस. सो फार आनंद एकदम गगनात होता माझ्यासाठी तरी, कारण की आपण जी मेहनत करतोय आणि ती कुठेतरी खऱ्या अर्थाने पोचते आहे आणि दिसत आहे ह्याचा खऱ्या अर्थाने मला जाणीव झाला आहे. कारण की ती माझ्या मुलीच्या अशी एवढी खास काही ओळखीची नव्हती, अचानकच ती आली आणि सो मला असं वाटलं की कॅमेरा तिच्याकडे फिरवावा, कारण की मी तो कॅमेरा चालू ठेवला होता वरती जाण्यासाठी आणि तिच्याकडे फिरवला आणि सो ती आणि I am so happy की पहिल्याच सबस्क्रायबरनी मला या व्हिडिओच्या आणि सोशल माध्यमाच्या माध्यमातून मला ओळखलं. सो ह्याच्यासाठी होता तो व्हिडिओ आणि मी तो तुमच्यापर्यंत आणला आहे. सो तुम्हाला नक्की आवडला असेल. आणि 16 तारखेला मी जाणार आहे सईचा सिंगिंग शो बघायला कालिदास हॉल मुलुंडला. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा मंडळी. आणि स्पेशली समीक्षाला thanks की फर्स्ट subscriber meet-up झालं माझं आज. <laughs> मलाही आवडलं, तिलाही आवडलं. चलो परत भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हो, नेक्स्ट vlog तुळशी विवाह आणि चिल्ड्रन डे स्पेशल असणार आहे, तोही नक्की बघा, येईल उद्या परवामध्ये. तोपर्यंत टाटा.